नमस्कार, स्वामी कृपा या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आपल्याला अनेक वेळा स्वामी महाराजांचे अनेक छोटे मोठे अनुभव येत असतात आणि आपण सगळ्यांबरोबर शेअर करत असतो, कारण यातूनच एखादा स्वामी सेवेकरी घडला पाहिजे म्हणूनच. तर दादांना असाच एक अनुभव आला. तर ते श्री स्वामींच्या सतत चिंता करत असताना स्वामी आपल्याबरोबर आहेत असा नेहमी प्रत्यय येत असतो. 6 जून 2006 रोजी दादा म्हणतात की मी पिंपरीहून रात्री भाचीच्या लग्नासाठी नाशिक येथे जाण्यास निघालो. रात्री मी एकटाच होतो. पाऊस पडत होता. स्वामींचा धावा चालू होता. इतक्यात एक नवी मारुती कार जवळ येऊन थांबली व एकच जागा आहे, नाशिकला येणार का विचारले. मी पटकन कारमध्ये बसलो, कारण मला लग्नाला पोहोचायचे होते. परंतु संगमनेर मागे गेले आणि एक सुनसान जागी रात्रीचे 2 वाजता गाडीतील पेट्रोल अचानक संपले व गाडी थांबली. सर्व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना थांबण्याची विनंती केली, पण अंधार होता, त्यात पाऊसही पडत होता. माझ्याजवळ थोडे पैसे होते, साधारण 10,000 रुपये होते. मनात भीती वाटू लागली. स्वामींचा धावा सुरू होता आणि 15व्या मिनिटाला एका पोलिसांची गस्त घालणारी जीप तेथे आली आणि आम्हाला विचारले. आम्ही सर्व हकीकत सांगितली व त्यात बसलेले वयस्कर इन्स्पेक्टर शिरीष चौधरी मला स्वामींच्या रूपात दिसले. त्यांनी लगेच तुमच्या ड्रायव्हरला आमच्या जीपमध्ये बसवून तुम्ही पेट्रोल आणायला जाऊ शकता किंवा घेऊन देतो असे सांगितले. मी बाकी काहीही चौकशी केली नाही. त्यांच्या मदतीने जीपने सुमारे 15 किलोमीटर संगमनेरला जाऊन त्यांनी एका माणसाला उठवून पेट्रोल द्यायला सांगितले. पेट्रोल गाडीत भरून झाल्यावर पुढील थांब्यावर त्यांनी चहा पिण्यासाठी आग्रह केला. श्री चौधरी साहेब यांनी स्वतःच्या पैशाने आम्हाला चहा पाजला. पाऊस पडत असताना हा सुखद अनुभव आम्हाला गोड वाटला. मी त्यांना सांगितले की मी स्वामी समर्थांचा धावा केला आणि त्यांनी तुम्हाला मदतीला पाठवले. हे ऐकल्यावर इन्स्पेक्टर खूप खुश झाले. ते म्हणाले की माझी सर्व ह्यात गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झुंजताना गेली आणि आता रिटायरमेंटच्या वेळी मला संगमनेरला बदली मिळाली, ती स्वामींच्याच कृपेने. असं कोणाच्या बाबतीत घडलं आहे का की स्वामींचा धावा केला आणि कोणाच्या ना कोणाच्या रूपाने स्वामी समर्थ महाराज आपल्या मदतीला आले? माझ्या बाबतीत असं अनेक वेळा घडलेले आहे, माझ्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा. तर तुमच्यासुद्धा बाबतीत जर असं घडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा अनुभव कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.